नांदेडमध्ये धक्कादायक घटना घडली. भोकर तालुक्यातल्या धावरे गावात एक वय झालेली महिला आपल्या आजारी नवऱ्यासोबत व दोन मुलांसह राहत होती. मोठा मुलगा बालाजी राऊत, वय 35 आणि लहान मुलगा त्याचं वय 32 असं त्यांचं कुटुंब होतं. ते कष्टाळू होते. आईचं सर्वात जास्त प्रेम होतं ते आपल्या मोठ्या मुलावर, बालाजीवर. बालाजी खूप हुशार होता. तो सर्वांशी मनमोकळेपणे बोलायचा. तो खूप बडबडा होता. बालाजी घरात मोठा मुलगा असल्यामुळे घरात घरकाम, शेतात आईला मदत करायचा. आईचा तो लाडका होता. त्याची आई 60 वर्षाची होती. तिचं नाव नागाबाई. पण तिने आयुष्यात एवढे दुःख सोसले, नवऱ्याचा आजार, तसेच शेती करणे आणि उलट शेतीवर कर्ज, हे सर्व सहन करत होती. तरीही एकटीने मुलांना मोठं केलं, त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. बालाजीचं शिक्षण झालं होतं. लहान मुलगा अजून शिकत होता. पण घराची परिस्थिती खूप वाईट होती. नागाबाई एकटी रात्रंदिवस कष्ट करायची. नवरा अंथरुणावर पडलेला होता. मोठा मुलगा कॉलेजला जायला लागला. कॉलेजमध्ये जाऊन त्याची मैत्री वाईट मुलांसोबत झाली होती. मित्रांबरोबर राहून सिगरेट प्यायला लागला. आईला दिसलं की आपला मुलगा सिगरेट प्यायला लागला. आईने त्याला ओरडली सुद्धा होती. पण वाईट मित्रांच्या नादी लागल्यामुळे तो दारू देखील प्यायला लागला होता. त्याला आता एक व्यसन करायची सवय झाली. नागाबाईने आपल्या मुलाला खूप वेळा समजवलं, बालाजीला, तू हे करतो ते खूप चूक करत आहे. तुझ्या मित्रांच्या नादी लागून बाहेर फिरतो, ते मुलं खूप वाईट आहेत. त्यांचे संस्कार चांगले नाही, त्यांचे लक्षण चांगले नाही. त्यांचा बाप श्रीमंत आहेत, ते बापाच्या जीवावर मजा मारतात. आपण कष्ट करणारे माणसं, गरीब, आपला आयुष्यभर कष्ट करून जाणार. बाप अंथरुणावर आजारी आहे. जरा तरी विचार कर. हा मित्रांचा नाद सोड. त्यांच्याबरोबर फिरणं जाऊ नको. दारू अजिबात पीत जाऊ नको. दारूमुळे तुझा तोच आयुष्य बरबाद करतोय. तुलाच घर सांभाळायचं आहे. पण काय, बालाजी आता मोठा झाल्यामुळे तो आपल्या आईचा बोलणं ऐकत नव्हता. आई जीव तोडून सांगायची, पण काय, बालाजी रात्री घरी उशिरा यायचा. तो मित्रांसोबत दारू प्यायचा. आता तर लोकांचा मारही खायचा. लोकांना शिवीगाळ करणं त्याचा रोजचा तमाशा चालला होता. आईने किती समजवलं तरीही तो संताप मागायचा. आता तर तो घरी येऊन आईला सुद्धा शिव्या द्यायचा. आईने जीवप्राण एक करून कष्ट करून त्याला लहान मोठं केलं, मेहनत करून त्याचे शिक्षण पूर्ण केलं. आज तोच बालाजी आईला शिव्या देत होता. तरीही आईला त्याच्या या सर्व गोष्टी सहन करत होती. आई किती केलं तरी ती आई असं वाटत होतं, कधी ना कधी माझा मुलगा सुधरेल. आपला बालाजी लाईनीवर येण्यासाठी आई खूप प्रयत्न करत होती. आईने ठरविले की आपल्या मुलाचं लग्न करून टाकू, लग्न झाल्यावर तो नक्की सुधरेल. आईने एक दिवस मुलाला लग्नाचा विषय बोलली. त्याच्यासाठी त्याला नोकरी करायला लावली. पाहुण्यांच्या ओळखीने त्याला नोकरी लावली. बालाजीचं लग्न एक गरीब मुलीसोबत करून दिलं. लग्न झाल्यानंतर बालाजी काही दिवस चांगला राहिला, पण नंतर पहिल्यासारखा दारू पिऊन यायला लागला होता. जेवणात काही चूक झाली तर बायकोला शिव्या द्यायचा. आईला शिव्या देणं त्याने सुरू केलं होतं आणि रोज बडबड करणे त्याचे ते नेहमीच झालं होतं. कधी आईबरोबर भांडण तर कधी बायकोबरोबर. बायकोला मारायचा सुद्धा. दोघींनी खूप समजवलं. आता बालाजीची बायको वैतागली. तुमचा मुलगा दारू प्यायचा, त्याला व्यसन होतं, तर अगोदर का नाही सांगितलं? माझं लग्न तुमच्या मुलाशी लावून माझं आयुष्य पूर्णपणे बर्बाद झाला. रडत रडत बालाजीची बायको नवऱ्याचं घर सोडून गेली. लहान मुलगा होता, पण मोठ्या भावावर त्याचासुद्धा काहीच चालत नव्हतं, कारण बालाजी दारू पिऊन घरी आल्यानंतर लहान भावाला देखील शिव्या द्यायचा. बालाजी दारू पिऊन आल्यानंतर लहान भावाला देखील मारायचा. आता ना नागाबाईचा खूप राग संतपला होता. मुलगा परत बायकोला घरी आणि त्याच्यात परत सुधार होईल. आई बालाजीला समजून काढायला लागली, पण काय, बालाजी उलट आईला शिव्या द्यायचा, तिला माहेरच राहू दे. मग काय, आई आता कंटाळली. तिने बालाजीवर हातसुद्धा उचलला. आईला रात्री झोप देखील लागत नव्हती. सतत विचार करायची, ज्या मुलाला लहानसं मोठं केलं, ज्याला आपण इतकं चांगलं संस्कार देण्याचा प्रयत्न केला, तोच आपला मुलगा आज आपल्या आयुष्यावर उठला. आता आई गावातले पाहुण्यांची मदत घेऊन बालाजीला समजवण्याचा प्रयत्न केला. लग्नासाठी बालाजीने नोकरी केली होती, परंतु त्यांच्या वाईट सवयीमुळे त्याला कामावरून काढून टाकण्यात आले.
5 एप्रिल 2025चा तो दिवस होता. त्या दिवशी सकाळी नागाबाईला वाटत होतं आज काहीतरी अनर्थ होणार, कारण आदल्या दिवशी रात्री बालाजीने आईला खूप शिव्या दिल्या आणि आई देखील मुलाला खूप रागवलं, कारण त्याच्या व्यसनामुळे त्याची नोकरी गेली. एवढंसुद्धा होऊन नागाबाई शेतावर काम करायला निघून गेली. बालाजी पण शेतात गेला आणि आईसोबत भांडण करू लागला. शिवीगाळ करणं, मारहाण करणं हे त्याचे नेहमीच होतं. 5 एप्रिल रोजी सुद्धा त्याने हेच सगळं केलं. तेव्हाच आईने रागाच्या भरात काहीच बोलली नाही, तरीही बालाजीला समजावलं आणि म्हणाली, बालाजी तू आता घरी जा, माझ्यासोबत इथे भांडण करत बसू नको. तेव्हा बालाजी चिडून चिडून आम्हाला तू मला काय करणार आहेस, जर नाही गेलो तर, नाही जाणार तर काय करायचे? आता मात्र नागाबाईचा संताप खूप जास्त वाढला. संतापलेल्या नागाबाईने हातात असणारा कोयता बालाजीच्या डोक्यात मारला. पहिला वार डोक्यावर तर दुसरा वार कानावर आणि तिसरा वार मानेवर केला. कुणाला आवाज जायच्या आत बालाजी जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि नागाबाई त्याला ओरडून ओरडून म्हणत होती, बाळा मी तुला अनेक वेळा समजून सांगितलं होतं, पण तू एकही शब्द ऐकलं नाही. आजच्या स्थिती तू ऐकायच्या स्थितीतच नव्हता. त्यातल्या त्यात घरात आलेली लक्ष्मीसुद्धा तू माहेरी पाठवून दिलं. ती 60 वर्षाची म्हातारी आई शेतात जोरजोरात रडत होती, कारण तिच्यासमोर लाडका बालाजी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता आणि काही क्षणात त्याचा मृत्यू झाला. तेव्हाच गावातील काही लोक तिथे आले आणि त्यांनी बालाजीला लगेच जिल्हा रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी बालाजीला मृत घोषित केलं होतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये ही घटना फक्त नागाबाई हिच्यासोबत नाही, तर आज ही बरीच मुलं दारू पिऊन आपल्या घरात आपल्या कुटुंबाला त्रास देतात. त्यांना दारूची वाईट सवय, व्यसन, वाईट मित्रांची संगत लागल्यामुळे त्यांच्यासमोर आलेल्या घरातील लोक काहीच वाटत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.